आता बातमी आहे माढा लोकसभा मतदारसंघातून. धैर्यशील मोहिते पाटील हे तेरा एप्रिलला sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार नाहीत, तर ते सोळा एप्रिलला पक्ष प्रवेश करतील अशी माहिती सूत्रांकडून मिळते. मोहिते पाटील हे एकाच दिवशी म्हणजे सोळा एप्रिलला पक्षप्रवेशासह शक्तिप्रदर्शन आणि सोलापुरात उमेदवारी अर्ज दाखल करणार असल्याची माहिती मिळते. धैर्यशील मोहिते पाटील हे माढा लोकसभा मतदारसंघातून भाजपचे उमेदवार ranjitsinh naik nimbalkar यांच्या विरोधात निवडणूक लढवणार आहेत. संपूर्ण बातमी आपण पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आधी तेरा एप्रिल रोजी राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे अकलूजमध्ये येऊन प्रवेश देणार होते. मात्र त्यांचा विदर्भ दौरा असल्यानं ते तेरा एप्रिलला प्रवेश करणार नाहीत. पक्षप्रवेश, शक्तीप्रदर्शन आणि उमेदवारी अर्ज हे सर्व सोळा एप्रिल याच दिवशी sharad pawar आणि जयंत पाटील यांच्या उपस्थितीत दाखल करणार आहेत. धैर्यशील मोहिते पाटील हे तेरा एप्रिल रोजी sharad pawar यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार असल्याची माहिती मिळाली होती. मात्र ते तेरा एप्रिलला नाही तर सोळा एप्रिलला शरद पवारांच्या उपस्थितीत प्रवेश करणार आहेत. याच दिवशी ते आपला उमेदवारी अर्ज दाखल करतील अशी माहिती मिळते. दरम्यान धैर्यशील मोहिते पाटील विरुद्ध ranjitsinh naik nimbalkar अशी तगडी फाईट माढा लोकसभा मतदारसंघात पाहायला मिळणार आहे. रणजितसिंह निंबाळकर यांना भाजपनं तिकीट दिल्यामुळे धैर्यशील मोहिते पाटील हे नाराज होते. ते भाजपकडून माढा लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते. मात्र भाजपनं पुन्हा ranjitsinh naik nimbalkar यांना मैदानात उतरवलंय. त्यामुळे मोहिते पाटील आता निवडणूक लढणार की नाही असा प्रश्न उपस्थित केला जात होता. मात्र धैर्यशील मोहिते पाटील हे निवडणूक लढण्यावरती ठाम आहेत. तसं पाहता दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत माळशिरस तालुक्यातून मोहिते पाटील यांनी रणजितसिंह नाईक निंबाळकरांना मोठं मताधिक्य दिलं होतं. तसंच अन्य तालुक्यात देखील निंबाळकरांना चांगला पाठिंबा मिळाला होता. याच मतांच्या आधारे निंबाळकर निवडून आले होते. मात्र मधल्या काळात मोहिते पाटील आणि निंबाळकर यांच्यात खटके उडण्यास सुरुवात झाली. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत निंबाळकर ज्या संजय मामा शिंदे यांच्या विरोधात निवडणूक लढले त्यांच्याशीच निंबाळकरांनी जवळकी साधली. त्यामुळे नंतरच्या काळात मोहिते पाटील आणि निंबाळकर यांच्यातील अंतर वाढत गेलं. लोकसभा दोन हजार चोवीस तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.